संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची सहाशे पन्नासावी जयंती महोत्सव मुंबईमध्ये जल्लोषात साजरी.
वंदनीय मानते, ज्यांच्या दोह्यामुळे गुरु ग्रंथ साहिब हा शीख
कार्यक्रमामध्ये दिग्गज नेत्यांची उपस्थिती. कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रबोधन करणारे महान असे योगी होते. संस्थेचे कार्यकर्ते कोणी असतील तर कृपया बॅक स्टेजला यावं प्लीज.
राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद यांच्यासह या पवित्र भारतभूमीवर ज्या ज्या संतांनी, समाजसुधारकांनी, मातृशक्तींनी जन्म घेतला त्या सर्व महान विभूतींना विनम्र अभिवादन आणि माझा मानाचा मुजरा. चर्मकार समाजाच्या नव्हे तर समाजातील जात धर्म याच्या पलीकडे जाऊन असलेल्या सर्व भारतीय नागरिकांच्या.
तसंच विश्व हिंदू परिषदेचे जॉईंट जनरल सेक्रेटरी स्वामी विज्ञानानंद माणसाचं मोठेपण त्याच्या आचरणात दिसतं, आपण नुकतंच पाहिलं.
आम्हाला तुम्हाला तुमच्यासमोर ठेवायची आहे. तो मी आमच्या इथे भाई गिरकर आहे, सर्व आमचे मोठे मोठे कार्यकर्ता बसले, नेता बसले, नगरसेवक बसले, त्यांच्या समोर गवाही देतो की हा मी.
तसंच आपले दुसरे अतिथी हरी.
मैं ये थोड़ा थोड़ी चीज बता रहा हूं कि जब संत रविदास जी का जन्म हुआ बनारस के पास के गांव में, जो आज का काशी कहा जाता है, उस समय भारत पर लोधी का राज चल रहा था, लोधी वंश का राज चल रहा था। भारत में धर्मांतरण तेजी से लाने के लिए वो हिंदुओं पर अत्याचार करना शुरू कर दिया। ऐसे समय में संत रविदास जी का जन्म हुआ.
इथं साकार झालाय, काय सांगाल आणि याबद्दल आपलं काय मत आहे?
आज या ठिकाणी शिरोमणी संत रोहिदास महाराजांची सहाशे पन्नासवी जयंती या ठिकाणी संपन्न होत आहे आणि ती पूर्ण वर्षभर होणार आहे. वर्षभराचा कार्यक्रम आहे. तर वर्षभराच्या कार्यक्रमामध्ये संत रोहिदासांचे जे विचार आहेत, त्यांनी त्या दोह्यातून जे विचार विचार मांडलेले आहेत, ते आपल्याला समाजाच्या शेवटच्या स्तरापर्यंत न्यायचे.
आणि खऱ्या अर्थाने जी सामाजिक समरसता आहे, जी पंढरीच्या वारीमध्ये अभिप्रेत आहे, वारकऱ्यांमध्ये जे अभिप्रेत आहे, यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, न करावा विचार न लगे चिंता कोणासी, हा वारकरी संप्रदायाने जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी जो दिलेला समतेचा विचार आहे तो संत रोहिदासांचा देखील आहे. तो विचार आपल्याला आज या निमित्ताने वर्षभरामध्ये न्यायचा आहे. आणि मी माझ्या भाषणामध्ये एक संकल्प केला आणि सगळ्या समितीला सुद्धा विनंती वजा आवाहन केलं की हा वर्षभराचा जो कार्यक्रम आहे त्या वर्षभराच्या कार्यक्रमाचा समारोप हा शिवाजी पार्कवर व्हावा आणि त्या शिवाजी पार्कवर वारकरी संप्रदायामधले जे तेहतीस संत आहेत त्यात संत रोहिदासांचा सुद्धा समावेश आहे, लक्षात घ्या. अशा सगळ्या संतांच्या वंशजांना आम्ही त्या ठिकाणी एकत्र करणार आहोत आणि त्याच त्याच्यात आपला समारोप संपन्न होईल असं आम्ही एक
अ, वृक्ष वृक्षदायी म्हणून तुम्ही जो कॅम्पेन घेतलेला आहे, या माध्यमातून काय लोकांना संदेश द्याल?
हा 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 आता वृक्षदायी आमची संस्था आहे आणि वृक्षदायीच्या माध्यमातून आम्ही सनस वृक्षांचा संकल्प पर्यावरण संवर्धनाचा असा एक आमचा सण साजरा करतो. प्रत्येक संतांच्या जयंतीला त्यांच्या पुण्यतिथीला वृक्ष लावत असतो. जसं गौतम बुद्धांची बुद्ध पौर्णिमा असते, मग बुद्ध पौर्णिमेला गौतम बुद्धांना साक्षात्कार ज्या झाडाखाली झाला, जो बोधिवृक्ष ज्याला पिंपळ म्हणतात, तर त्या बुद्ध पौर्णिमेला आम्ही पिंपळ लावतो. जगद्गुरु संत तुकाराम महाराज फाल्गुन वद्य द्वितीयाला वैकुंठाला गेले, ते भजन कीर्तन करत असताना ज्या झाडा जवळून गेले, म्हणजे ज्या झाडाखाली कीर्तन चालू होतं तो झाड म्हणजे नांदुरकी वृक्ष, तो वृक्षांची आम्ही लागवड करतो. त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्याला खरं तर आम्ही अजान वृक्षाची लागवड करतो. अशा प्रत्येक संतान प्रत्येक संत निसर्गाशी जोडलेला आहे. म्हणजे खरं तर पर्यावरण हा शब्दाची उत्पत्ती त्या संतांच्या कालखंडात झालेली नव्हती, तरी पण पर्यावरणाचं भान आणि पर्यावरणाची जाण सगळ्या संतांना होती आणि मग ह्या संतांच्या विचारांना पर्यावरणाशी जोडून हे आम्ही पर्यावरणाचं काम पुढे करत आहोत आणि असंच आम्ही पुढे करणार आहोत. आणि आता आमच्या कार्यकर्त्यांनी घोषणा केली की संत रोहिदासांच्या सहाशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आम्ही ज्ञानेश्वरी वनामध्ये, गाथावंत आमचं पूर्ण झाले, आळंदी येथे साकारत असलेल्या ज्ञानेश्वरी वनामध्ये सहाशे पन्नास चिंचाची झाडं लावणार. तर चिंचाची झाडं का लावणार, तर जो संत रोहिदासांनी काही प्रस्थापितांसमोर जो चमत्कार केला की वाळलेल्या झाडाला परत पालवी फुटली त्यांच्या स्पर्शाने आणि चिंच आल्या, म्हणून चिंचाचं झाडाचं त्यांचं कुठेतरी हे आहे म्हणजे संबंध आहेत, म्हणून आम्ही त्यांच्या जयंतीनिमित्त सहाशे पन्नास चिंचाची झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे.
पौर्णिमेच्या दिवशी जी जयंती साजरी झालेली आहे ती ऐतिहासिक आहे आणि अत्यंत भव्य दिव्य आपण पाहिलेली आहे. ऐतिहासिक मी यासाठी म्हणतोय की आतापर्यंत या देशाला अर्थपुरवठा महाराष्ट्रामधून होतो आणि मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, म्हणजे देशाचं आर्थिक प्रतिनिधित्व मुंबई करत असते आणि या मुंबई महानगरीमध्ये संत रविदासांची अशी भव्य दिव्य जयंती साजरी झालेली आहे. आपणास मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र महाराष्ट्र सरकार जे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र सरकारचे आणि त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारमधलं सर्व प्रशासन, सांस्कृतिक विभागाचे मंत्री महोदय नाम नामदार आशिषजी शेलार यांनी सुद्धा आम्हाला अत्यंत असं प्रोत्साहन दिलेलं आहे आणि ते खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे आहेत असा आमचा आत्मविश्वास आहे. चर्मकार समाजाच्या अनेक मागण्या आहेत, त्यासुद्धा त्या दिवशी आम्ही डिसेंबर महिन्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांना वर्षा बंगल्यावरती शिष्टमंडळ घेऊन जाऊन भेटलो आणि त्यांना त्या मागण्या सांगितल्या. त्यांनी सांगितल्या की मी मॅक्झिमम मागण्या ज्या महाराष्ट्र स्तरावरती आम्ही करू शकतो त्या आम्ही लगेच करतो आणि ज्या केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेल्या मागण्या आहेत त्या सुद्धा करू, पण केंद्र सरकारशी आपल्याला तशा पद्धतीने कॉर्डिनेशन करावं लागेल. परंतु महाराष्ट्र शासनाच्या वतीने स्ट्रॉंगली असं रिकमेंडेशन जाणार आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की त्या मागण्या सुद्धा लवकरात लवकर आपण मान्य करू, पूर्ण करू. तर मला आनंद वाटतोय सांगताना की आजच्या या समारंभाला विष्णूजी.